9 जानेवारी 2026 आजचा शुक्रवार सिंह राशीसाठी असा असेल. 9 जानेवारी 2026 शुक्रवारचा दिवस सिंह राशीच्या जातकांसाठी एका विशेष प्रवासासारखा ठरणार आहे. हा दिवस जणू तुमच्या आत दडलेली ऊर्जा, आत्मविश्वास आणि स्वाभिमान पुन्हा एकदा जागा करून देण्यासाठीच उगवलेला आहे. सकाळची सुरुवात थोडी विचारमग्न असू शकते. रात्री पाहिलेल्या स्वप्नांचे अर्थ, मनात साठलेले प्रश्न आणि भविष्यासंबंधी असलेली धूसर कल्पना या सगळ्यांमध्ये मन गुंतलेलं राहील. पण जसजसा दिवस पुढे सरकतो, तसतशी तुमच्या विचारांना दिशा मिळू लागेल आणि मनात एक प्रकारची स्पष्टता येऊ लागेल. आजचा दिवस तुम्हाला स्वतःकडे नव्या नजरेनं पाहायला भाग पाडेल. सिंहराशीचा स्वभाव मुळातच नेतृत्वाचा, आत्मसन्मानाचा आणि ठामपणाचा असतो. पण गेल्या काही काळात जबाबदाऱ्यांच्या ओझ्यामुळे, इतरांच्या अपेक्षांमुळे किंवा परिस्थितीच्या दडपणामुळे तुम्ही स्वतःला थोडंसं मागे ढकललं असेल. आज मात्र तो काळ संपत असल्याची जाणीव होईल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही केवळ परिस्थितीशी जुळवून घेणारे नाही, तर परिस्थिती घडवणारे आहात. ही जाणीव तुमच्या चेहऱ्यावर वेगळाच तेज आणेल. कामाच्या बाबतीत आजचा दिवस महत्त्वाचा ठरू शकतो. जे लोक नोकरीत आहेत, त्यांना आज वरिष्ठांकडून लक्ष दिलं जाऊ शकतं. तुमचा काम, तुमची मेहनत आणि तुमची निष्ठा आज कुणाच्या तरी नजरेत भरेल. कदाचित थेट शब्दांत कौतुक होणार नाही, पण सूक्ष्म पातळीवर तुमचं मूल्य वाढताना दिसेल. काही लोकांसाठी आज एखादी नवीन जबाबदारी येऊ शकते, जी सुरुवातीला जड वाटेल, पण भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस निर्णयांचा आहे. एखादा जुना विचार पुन्हा डोकंवर काढेल. आधी टाळलेला किंवा पुढे ढकललेला निर्णय आता घ्यावाच लागेल. मनात थोडी धाकधूक असली तरी अंतःकरणात कुठेतरी ठामपणा जाणवेल की हा निर्णय योग्य आहे. आर्थिक बाबतीत आजचा दिवस सावधगिरीचा संदेश देतो. मोठा फायदा लगेच दिसणार नाही, पण नुकसान टाळण्याची संधी नक्की मिळेल. अनावश्यक खर्च, भावनेच्या भरात घेतलेले निर्णय किंवा इतरांच्या सांगण्यावरून केलेली गुंतवणूक टाळलेली बरी. आज तुमचं मन उदार असेल, कुणाला मदत करावी असं वाटेल, पण स्वतःची मर्यादा ओळखूनच पुढे पाऊल टाका. पैसा येतो आणि जातो, पण आज तुम्ही जे शहाणपण दाखवाल त्याचा फायदा पुढच्या काळात नक्की मिळेल. नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस खूप सूक्ष्म आणि भावनिक आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळा संवाद होण्याची शक्यता आहे. जुना गैरसमज दूर होऊ शकतो किंवा मनात दडलेली गोष्ट बोलून दाखवण्याचं धैर्य मिळू शकतं. सिंह राशीचे लोक स्वाभिमानी असतात, त्यामुळे अनेकदा भावना व्यक्त करण्याऐवजी गप्प बसणं पसंत करतात. पण आजचा दिवस सांगतो की कधीकधी मोकळेपणानं बोलणं ही कमजोरी नाही, तर नातं मजबूत करण्याचं साधन असतं. जोडीदारासोबतचा संवाद आज फार महत्त्वाचा ठरेल. लहानशा गोष्टींवरून तणाव निर्माण होऊ शकतो, पण थोडा संयम आणि समजूतदारपणा ठेवला तर तेच क्षण गोड आठवणींमध्ये बदलू शकतात. प्रेमसंबंधात असलेल्या सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भावनांनी भरलेला असेल. मनात प्रेम आहे, पण ते व्यक्त करण्याची पद्धत थोडी गोंधळलेली असू शकते. समोरचा व्यक्ती तुमच्याकडून अपेक्षा ठेवून आहे, पण तुम्ही त्या अपेक्षा ओळखण्यात थोडे कमी पडू शकता. आज लक्षपूर्वक ऐकणं फार गरजेचं आहे. न बोललेले शब्द, न व्यक्त केलेल्या भावना यांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. अविवाहित लोकांसाठी आज एखादी ओळख महत्त्वाची ठरू शकते. ती लगेच प्रेमात बदलेलच असं नाही, पण भविष्यात काहीतरी सुंदर घडण्याची बीजं आज रोवली जाऊ शकतात.
आरोग्याच्या दृष्टीनं आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. शारीरिक थकवा जाणवू शकतो, विशेषतः गेल्या काही दिवसांपासून जर तुम्ही सतत कामात गुंतले असाल तर. शरीर तुम्हाला विश्रांतीचा इशारा देत आहे. थोडा वेळ स्वतःसाठी काढणं, शांतपणे बसणं, निसर्गात फेरफटका मारणं किंवा आवडतं संगीत ऐकणं मन आणि शरीर दोन्हीसाठी फायदेशीर ठरेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी आज सकारात्मक विचारांची गरज आहे. भूतकाळातील चुका, अपूर्ण राहिलेली कामं किंवा इतरांच्या वागणुकीबद्दलचा राग मनात साठवू नका. आजचा दिवस सोडून देण्याचा, मोकळं होण्याचा आहे. आध्यात्मिक पातळीवर आज तुम्हाला एक वेगळाच अनुभव येऊ शकतो. एखादा विचार, एखादं वाक्य किंवा एखादी घटना तुमचं लक्ष आतल्या जगाकडे वळवू शकते. स्वतःच्या अस्तित्वाबद्दल, आयुष्याच्या अर्थाबद्दल किंवा आपल्या भूमिकेबद्दल विचार करण्याची वेळ आज येऊ शकते. सिंह राशीचे लोक बाहेरून आत्मविश्वासी दिसतात, पण आतून तेही अनेक प्रश्नांशी झुंजत देत असतात. आज त्या प्रश्नांकडे पळून न जाता शांतपणे पाहण्याची संधी मिळेल. सायंकाळच्या वेळ मन थोडं हलकं होईल. दिवसभराच्या विचारांनंतर एक प्रकारची शांतता जाणवेल. कुटुंबासोबत किंवा जवळच्या व्यक्तीसोबत घालवलेला वेळ तुम्हाला भावनिक समाधान देईल. आजचा दिवस तुम्हाला हे शिकवून जाईल की ताकद म्हणजे फक्त पुढे जाणं नाही, तर कधी थांबून स्वतःकडे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असतं. एकंदरीतच 9 जानेवारी 2026चा शुक्रवार सिंह राशीसाठी आत्मचिंतन, निर्णय आणि भावनिक समतोल साधण्याचा दिवस आहे. आज तुम्ही जे शिकाल, जे अनुभवाल आणि जे ठरवाल त्याचा प्रभाव पुढच्या काळात स्पष्टपणे दिसून येईल. आत्मविश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. मन उघडं ठेवा, पण स्वतःच्या मूल्यांशी तडजोड करू नका. हा दिवस तुम्हाला आतून अधिक मजबूत करून पुढच्या प्रवासासाठी तयार करून जाईल.